रेसिपी व विचारांची मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत, अगदी स्वागत. जीवनात प्रत्येकाला सुख आणि दुःख मिळत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख येत असतात, जात असतात. प्रत्येकालाच या वाटेतून पुढे जायचं असतं. पण सगळ्यांनाच दुःख हवं असं नाही, तर सगळ्यांनाच सुख हवं असतं. आता सुख सगळ्यांनाच मिळतं असं आहे का? दुःख तर सगळ्यांना मिळतंच मिळतं, पण सुख मात्र सगळ्यांनाच मिळतं असं नाही. प्रत्येकाच्या वाट्याला थोडं थोडं सुख हे असतं आणि सगळ्यात जास्त म्हणाल तर दुःख असतं, हो की नाही? प्रत्येकाला वाटत असतं आयुष्यामध्ये एकदा तरी आपल्या सुख असावं, सुख यावं. असं होतच नाही. इतकं सारं आपण करत असतो यश मिळवण्यासाठी, सुख मिळवण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी. आनंदी राहण्याचं म्हणाल तर आपल्याला जर एखाद्या गोष्टीचं यश मिळालं, एखादं आपण ठरवलं की काम करायचं आहे, आता ते काम करत असताना झटकीपट यश मिळायचं. आता झटकीपट तर यश मिळत नाही, त्यासाठी मेहनत हवी, कष्ट हवे, त्यासाठी प्रयत्न हवे आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याकडे ती जिद्द हवी काम करण्याची. सगळ्यांकडे जिद्द असते का? सगळ्यांनाच काम करण्याची इच्छा असते का? सगळेच जे काही काम करेन ते प्रामाणिकपणे करणार नाही. काही लोक असतात ते शेवटपर्यंत अगदी प्रामाणिकपणे काम करत असतात आणि काही असे असतात की त्यांना काम करो न करो फक्त आणि फक्त यश हवं असतं आणि तेही झटकीफट. आता आपल्याकडे काय असतं, कोणतंही काम करण्या अगोदर आपली सगळ्यात अगोदर रिॲक्शन असते ती म्हणजे आपल्याला यश मिळणार, आपल्याकडे पैसा असणार, आपल्याकडेही पॉवर असणार, आपणही खूप श्रीमंत होणार. ह्या सगळ्या गोष्टी यश मिळवण्या अगोदर आणि कामाला लागण्या अगोदरच सुरू झालेल्या असतात. प्रत्येका माणसाला असं वाटत असतं की कोणतंही काम करण्या अगोदर आपल्याला ते काम करण्याचं जो आनंद आहे तो मिळण्या अगोदर आपल्याला यश मिळालं पाहिजे. प्रत्येकालाच वाटत असतं. आणि त्यातल्या त्यात असं काही असतं की आपण कितीही गोष्टी चांगल्या बरं का, आपण कितीही गोष्टी चांगल्या सांगायचा प्रयत्न केला तरीही लोकं ऐकत नाहीत. त्यांना फक्त एकच माहीत असतं की न कष्ट करता आपल्याला यश मिळवायचं आहे.
न कष्ट करता यश मिळेल का? कोणतंही काम असू दे, ते बिनकष्टाचं असतं का? मुळीच नाही. त्यासाठी कष्ट हवे असतात, त्यासाठी मेहनत हवी असते, त्यासाठी आपले श्रम महत्त्वाचे असतात. यश कोणाला मिळतं? सतत काम करणाऱ्याला. जरी अपयश आलं तरी देखील यश मिळतं कोणाला, तर फक्त आणि फक्त जो जिद्दी आहे, कष्ट करणारा आहे, श्रम घेणारा आहे, यशाची अपयशाची चिंता न करणारा, त्यालाच यश मिळतं. लक्षात ठेवा, यश त्यालाच मिळतं. कोणाला मिळतं? तर सतत कष्ट करणाऱ्याला यश मिळत असतं. सतत कष्ट हवे असतात, सतत मेहनत हवी असते, तेव्हाच आणि तेव्हाच यश मिळत असतं. कोणतंही काम छोटं किंवा मोठं मुळीच नसतं. सगळी कामं ही सेम असतात. कोणतंही काम घ्या, त्यासाठी कष्ट हवेच असतात. कष्ट तर प्रत्येकाला करावेच लागतात. फक्त तुमच्या मनाची तयारी असावी लागते की कष्ट करायची की नाही. आयुष्यामध्ये आपल्या अपयश ही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं यश महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे पुढे जायचं असतं, पण आपल्याला एकदा सुरुवात केली की झटकी पटकन त्या यशापर्यंत जायचं असतं आणि ते शिखर गाठायचं असतं. आणि जेव्हा ते शिखर गाठता तेव्हा तुम्हाला तिथंच थांबायचं असतं, तिथून मागं यायचं नसतं. त्यामुळे यश आपलं कायमस्वरूपी टिकण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. जीवनाकडे आपला पाहण्याचा जरी दृष्टिकोन वेगवेगळा असला तरी देखील आपण सगळ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की जीवनामध्ये जितकं महत्त्वाचं यश मिळवणं आहे तितकंच महत्त्वाचं ते यश टिकवणं देखील खूप खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तर आपण स्वप्न पाहत असतो, त्यानंतर आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घेत असतो. मेहनत घेत असताना आपल्याला यश हवं असतं. ते यश मिळवण्यासाठी आपण काटोकाट खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत घेत असतो. जितकं कष्ट तितकं यश. जितकी अपयशी तुम्ही व्हाल तितकं यश मिळण्याची आणि यश टिकून ठेवण्याची तुमच्यामध्ये जिद्द निर्माण होते. सगळ्यात अगोदर तर यश सगळ्यांना मिळतंच मिळतं, असं नाही आहे की यश मिळत नाही. त्यासाठी वेळ लागतो, मेहनत लागते, थोडाफार किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागेल कदाचित, पण यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
यश मिळवण्यासाठी तुमच्यात फक्त एकच जिद्द असायला हवी की मी जे कोणतंही काम करत आहे ते काम मी सक्सेसफुल करणार. कितीही अडचणी येऊ दे, कितीही अडचणी येऊ देत, तरी देखील मी घाबरणार नाही. मी अजिबात घाबरणार नाही. जोपर्यंत मला यश मिळत नाही तोपर्यंत मी सतत कष्ट करणार, सतत मेहनत घेणार आणि माझं यश मी मिळवूनच दाखवणार. मनामध्ये प्रत्येकाची जिद्द ही असायला हवी, तरच आपण पुढे जाऊ, तरच आपण यश मिळवून ठेवू. यश फक्त मला मिळवायचे, त्यासाठी मी खूप सारे कष्ट केलेत, खूप मेहनत घेतली आहे आणि मला यश मिळालं देखील. पण जेव्हा हेच यश मला मिळालं तेव्हा ते टिकवून ठेवण्यासाठी, तेव्हा ते यश टिकवून ठेवण्यासाठी मला त्यापेक्षाही जे यश मिळवण्यासाठी मेहनत घ्यावी लागली त्यापेक्षाही जास्त मेहनत मला ती टिकून कायमस्वरूपी ठेवण्यासाठी कष्ट घ्यावे लागणार आहेत. मी जे यशासाठी प्रयत्न केले, जे यश मिळवण्यासाठी कष्ट केले, ते कष्ट मी फक्त आणि फक्त यश मिळवण्यासाठीच नव्हे तर ते यश टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आपल्याकडे जेव्हा पैसा येतो, जेव्हा खूप सारं काही आपल्याकडे येतं, तेव्हा आपण हळूहळू आपले कष्ट विसरायला लागतो. आपल्याला एकच कळतं की मी यश मिळवलं, मी यश मिळवलं. अरे पण तू यश मिळवलं आहे, पण ते मिळवताना तू जे कष्ट घेतले आहेत, जी मेहनत घेतली आहे, तितकीच मेहनत जर तू ते यश टिकून ठेवण्यासाठी घेशील तेव्हाच तुझं यश घेण्याचं आणि यश टिकून ठेवण्यासाठी तुझे प्रयत्न कामास कसे येतील याकडे लक्ष द्यायला हवं. आपल्याकडे काय होतं, आपण सुरुवातीला यश मिळवण्यासाठी खूप धडपडत असतो, खूप काही कष्ट घेत असतो, खूप काही करत असतो. पण जसं जसं यश जवळ येतं त्याची सवय आपल्याला व्हायला लागते किंवा होते, तेव्हा मात्र आपण हे सगळं काही हळूहळू घेतलेली मेहनत विसरून जायला लागतो. असं का होतं माहीत नाही, पण आपल्याबरोबर हे असं अनेक वेळा होतं. प्रत्येकाने स्वप्न ही पाहिलीच पाहिजेत. स्वप्नाशिवाय आपण कोणतेही काम करू शकत नाही. स्वप्न महत्त्वाचे आहेत, पण स्वप्न कशी पाहायची? झोपल्यानंतर स्वप्न नाही पाहायची. केव्हा पाहायची? जागेपणी स्वप्न पाहायची. जागेपणी स्वप्न पाहिलेली नेहमीच नेहमीच खरी होतात. आपण जेव्हा झोपतो अगदी शांत, तेव्हा स्वप्न पाहतो वेगवेगळे छान छान, पण ती स्वप्न नाही काही कामाची. आपल्याला स्वप्न जी पाहायची आहेत ती म्हणजे जागेपणी, आणि ही जागेपणी पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात उतरतील कशी, खऱ्यात उतरतील कशी, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे.
आपल्याला हे पाहायचं आहे की मी जे स्वप्न पाहिले ते स्वप्न मला पूर्ण करायचे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला काय करावं लागेल, मला काय मेहनत घ्यावी लागेल, मला कोणते कष्ट घ्यावे लागतील, यासाठी प्रयत्न असायला हवेत. तुम्ही जे काही काम कराल, कोणतंही काम असू द्या, काम हे छोटं किंवा मोठं नसतं. मुळीच छोटं आणि मोठं नसतं, खूप मोठे असतात. तुम्ही कोणतंही काम करा, काम हे काम असतं, पण त्या कामाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आपला आहे तो मात्र चांगला असायला हवा. सगळे ते एखादं काम आपण करत असू आणि इतर लोकांचं त्या कामाकडे दृष्टिकोन जो बघण्याचा आहे तो वेगळा असेल, काही हरकत नाही, पण तुमच्या कष्टाने त्या कामाला इतकं महत्त्व द्या, इतकं महत्त्व द्या आणि त्या कामाला इतकं मोठं करा की ज्या लोकांनी तुमच्याकडे पूर्वी ज्या दृष्टिकोनाने तुमच्या कामाकडे पाहिलं होतं ती लोकं आज कौतुक करतील. तुमच्या कामाचं आणि तुमच्या मेहनतीचं कौतुक करतील, टाळ्या वाजवतील. चार चौघात तुम्ही जरी असाल तरी मोठ्या कौतुकाने सांगतील की या मुलाने, या व्यक्तीने या कामासाठी इतके कष्ट घेतले की आज इतका मोठा झाला आहे. आपल्याकडे प्रत्येक कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. ज्या कामातून खूप मोठं यश मिळेल तेच काम आपल्याला योग्य आणि चांगलं वाटतं. पण जे कुणी काम करत नाही आणि ते काम तुम्ही केलं, इतर कोणीही करू शकत नाही, त्या कामाला खरं तर खूप महत्त्व आहे. तुमच्या कष्टाने, तुमच्या मेहनतीने त्या कामाला जे नाव आणि जे स्वरूप आहे तुम्ही, ते खूप महत्त्वाचं आहे. जीवनात जर आपल्या काही गोष्टी अशा घडतात की त्यामुळे आपण खूप हादरून जातो, खूप घाबरून जातो. आपल्याला काय करावं काय नाही हे अजिबात कळत नाही. मग अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस ना खरं तर अजिबात घाबरायचं नाही. आपण जे काही करतो ना ते चांगल्यासाठी करतो. आपण जे काही करतो ते योग्य असं करत असतो. त्यामुळे एखादी आपल्याकडनं चुकून का होईना काही कमी राहीलच आपल्या कामामध्ये, तर ते कामाची भरपाई म्हणून तुम्ही जास्त कष्ट करा, जास्त जास्त मेहनत घ्या, त्या कामाविषयी जागरूकता बाळगा. यश मिळवण्यासाठी आणि फक्त आणि फक्त यश मिळवण्यासाठी आपण जी धडपड करत असतो, जी आपली तडफड असते, ती फक्त यश मिळवण्यासाठीच असते का? तुम्ही जेव्हा यश मिळवता तेव्हा तुमच्याकडे सारं काही असतं, सारं काही असतं, पण ते सारं टिकून ठेवण्याची, कायमस्वरूपी टिकून ठेवण्याची तुमच्यात तयारी असते का? जर तुम्ही इतकं सारं कष्ट मिळवलं, इतकं कष्ट घेऊन इतकं सारं यश मिळवलं आणि ते तुम्हाला त्यानंतर टिकवताच आलं नाही, अचानक जर अपयश आलं तर?
त्यामुळे यश मिळवत असताना नेहमी लक्षात ठेवायचं, यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी आपल्याला अनुभवायच्यात. कधी आयुष्यामध्ये पुढे जाऊन कधीही गरज लागली तरी देखील आपण आपल्या यशाला अगदी हुरहुरून जायचं नाही, तर ते लक्षात ठेवायचं की आपण स्वतः या कामासाठी जी मेहनत घेतली आहे, जे कष्ट घेतले आहे, आता तितकेच कष्ट किंवा त्यापेक्षाही जास्त जरी कष्ट लागले तरी मी ते काम, ते यश टिकून ठेवेन. आणि या सगळ्या गोष्टींसाठी जेव्हा आपल्याकडे आपली माणसं असतात, आपलं कौतुक करणारी माणसं असतात, तेव्हा त्यांच्याकडनं जी आपली यशासाठी जी शाबासकी असते ना, ती खूप मोठी असते. शून्यातून यश मिळवणारे लोक खूप आहेत, खूप आहेत. त्यांना विचारा की शून्यातून यश मिळवण्यासाठी लागणारे कष्ट, लागणारी मेहनत ही काय असते आणि जेव्हा यश मिळतं तेव्हा तो आनंद काय असतो आणि तेव्हा जो आनंद असतो, जे यश मिळालेलं असतं ते पाहून आपली माणसं, आपली स्वतःची माणसं आपल्याशी किती आनंदी असतात, किती खुश असतात, त्यांची शाबासकी ही आपल्यासाठी किती महत्त्वाची असते. यश मिळवत असताना नेहमी लक्षात ठेवायचं एक, ते म्हणजे आपण कोणत्या रस्त्याने चाललो आहे. रस्ते हे दोन असतात आणि या दोनपेक्षा बरेच रस्ते असतात आणि त्या रस्त्यावरून जात असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की जो कोणता मार्ग मी निवडेन तो चांगलाच असेल. कोणताही मार्ग मी निवडेन तो चांगलाच असेल. ज्या मार्गाने मी जाईन तो मार्ग हा कितीही काटेकुटेरी असू दे, कितीही खडकाळ असू दे, कितीही दगडी माती काय काय माझ्या पायाला टोचले तरी चालतील, पण मी जाणार म्हणजे चांगल्याच मार्गाने जाणार. अनेक रस्ते असतात ज्या रस्त्याने तुम्हाला सुरुवातीला खूप छान वाटेल, खूप भारी वाटेल, पण अशा रस्त्यांनी न जाता, अशा मार्गाने न जाता असाच मार्ग निवडा जो मार्ग तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाईल. सुरुवातीला आपल्या लक्षात येणार नाही की आपण नेमकं काय करतो आहे. सुरुवातीपासूनच आपल्या लक्षात आणि मनामध्ये एकच ध्येय असायला हवं की आपल्याला यश मिळवायचं आहे आणि ते यश चांगल्या पद्धतीने मिळवायचं आहे. त्यासाठी कष्ट करण्याची तयारी आहे, जिद्द आहे, शेवटपर्यंत कष्ट सतत करत राहीन हेही आहे, पण ते कष्ट आणि ते कष्ट फक्त आणि फक्त मला चांगल्या मार्गाने मिळवायचे आहेत. बरेच लोक असे असतात की यश मिळवण्याच्या नादामध्ये चांगले मार्ग सोडून देतात आणि वाईट मार्गाला लागतात.
आपल्याला तसं न करता आपल्याला फक्त आणि फक्त चांगल्याच रस्त्याने जायचं आहे. त्यासाठी मोठ्यांचा सल्ला घ्या, आईवडिलांचं मार्गदर्शन घ्या. आईवडिलांसारखं मार्गदर्शन मुळीच कोणतं नाही. तुमच्या भल्यासाठी, तुमच्या चांगल्यासाठी फक्त आणि फक्त आईवडीलच विचार चांगले करू शकतात, इतर कोणी नाही. आणि तुमचे गुरु, तुम्हाला मार्गदर्शन करणारे, हेच तुमचा विचार चांगला करू शकतात. त्यामुळे आईवडिलांनी सांगितलेलं नेहमी ऐकत जा. आईवडिलांच्या शब्दाबाहेर मुळीच जात जाऊ नका. आईवडील हे असे आहेत की ज्यांना फक्त आणि फक्त आपल्या आई बरीच मुलं आहेत की आईवडिलांचं ऐकत नाही आणि बरेच खूप सारे मुलं आहेत की मुली आहेत, बरीच लोकं असे आहेत की आपल्या आईवडिलांच्या शब्दाबाहेर नाहीत. आईवडिलांचं ऐकतात, आईवडिलांच्या म्हणण्यानुसार राहतात, वागतात, बोलतात. असे बरेच ही लोकं आहेत. पण आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे बरं का, कोणतंही काम असेल चांगलं, त्या कामासाठी सगळ्यात अगोदर आपण आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर कामाची सुरुवात करायची आहे. तुम्ही चांगल्या कामासाठी जेव्हा आईवडिलांचं मार्गदर्शन घेता, आईवडिलांच्या पाया पडता, तेव्हा तुम्हाला न कळत अर्ध यश सहज मिळत असतं आणि अर्ध यश असतं ते तुमच्या मेहनतीचं. तुम्ही जेव्हा कोणत्याही कामाची सुरुवात आईवडिलांच्या पाया पडून करता तेव्हा साक्षात तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळत असतो. आईवडील हे आईवडील असतात. त्यांच्या शब्दातून जे काही बाहेर निघेल ते तुमच्या हिताचंच असतं. आईवडिलांचं मार्गदर्शन हे सगळ्यात मोठं, आईवडिलांच्या शब्दाचं पालन करणं हे सगळ्यांसाठीच सगळ्यात अगोदर आणि महत्त्वाचं आहे. जितक्या लवकर तुम्ही यश मिळवाल तितक्या लवकर तुम्ही यशस्वी व्हाल. पण यशस्वी होत असताना लक्षात ठेवायचं आहे की आपण कोणत्याही अशा गोष्टी करणार नाही ज्यामुळे माझ्या यशाला कुठेतरी कमीपणा वाटेल किंवा कमीपणा माझ्या यशाचा होईल, असं कधीही मनामध्ये आणू नका. आणि ते यश मिळवत असताना लागणारे कष्ट करावेत, लागणारी मेहनत घ्यावी, पण त्याचबरोबर ते यश टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. मी नेहमी नेहमी बोलत असते किंवा सारखं सांगत असते की यश टिकवणं खूप महत्त्वाचं. यश मिळवण्यासाठी आपण जी धडपड करत असतो ती धडपड आपली कायमस्वरूपी टिकून राहायला हवी. त्यासाठी यश टिकून राहायला हवं. जर तुम्ही इतकी सारी मेहनत घेतली आणि जेव्हा तुम्हाला यश मिळालं तेव्हा त्या यशामध्ये तुम्ही खूप आनंदी होऊन, मला यश मिळालं आहे, आता मला काही गरज नाही, आता मी यशस्वी झालो असं म्हणून जर तुम्ही हळूहळू आपली मेहनत, आपली कष्ट कमी करत राहिलात तर मात्र तुमचं यश टिकून राहील याची गॅरंटी नाही. त्यासाठी तुम्हाला कष्ट हवेत, मेहनत हवी आणि आपलं यश कायमस्वरूपी टिकून राहील यासाठी तुमचे प्रयत्न हवेत. अजून एक, यश मिळवत असताना यश आणि अपयश या दोन गोष्टी माणसाच्या आयुष्यात येतच असतात आणि जातच असतात. ह्या येत असताना आणि जात असताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की हे आयुष्य आहे, हे जीवन आहे आणि आपल्याला हे चांगल्या पद्धतीने जगायचं आहे. जीवनामध्ये खूप काही गोष्टी होत असतात, खूप काही आपल्याला कळत की आपल्या आयुष्यामध्ये काय होणार आहे आणि काय नाही. त्याचा विचार न करता आपल्याला आत्ताची घडी, आत्ताचा क्षण हा आनंदाचा कसा जगता येईल याचा विचार करायचा आहे. उद्या काय होईल याचा विचार न करता आत्ता काय चाललंय किंवा आत्ता कसं होईल याचाच विचार करा. माणसाने कितीही म्हटलं तरी देखील माणूस जीवन हे एकदाच मिळतं आणि जीवनामध्ये आपल्या चांगल्या गोष्टी अनुभवायला हव्यात, वाईट गोष्टीही अनुभवायला हव्यात. आपल्याला चांगल्या आणि वाईट या दोन्ही गोष्टी अनुभवता आल्याच पाहिजे, कारण हे जीवन आहे. जीवनामध्ये फक्त एकच गोष्ट मिळून भागत नाही, आपल्याला खूप काही मिळवायचं असतं, खूप काही अनुभवायचं असतं. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या तितक्याच आहेत. आपल्याकडून बऱ्याच वेळा खूप साऱ्या चुका होतात. आता त्या चुकांकडे लक्ष देणंही तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्याकडून यापुढे चुका होऊ नये. झाल्या त्या झाल्या, पण यानंतर आपल्याकडनं चुका होणार नाहीत याचीही आपण काळजी घ्यायलाच हवी. आपल्याकडे जीवन जगत असताना आयुष्यामध्ये आपल्या बऱ्याच लोकं येतात आणि जातात. आता ही लोकं काही ओळखीची असतात, काही अनोळखी असतात. काहींना आपण लक्षात ठेवतो आणि काहींना अजिबात लक्षात ठेवत नाही. आपल्याला गरजच वाटत नाही त्यांना लक्षात ठेवण्याची. पण आपण कधीतरी कुठेतरी एखादी चांगली व्यक्ती पाहिलेली असती, चांगलं एखाद्या व्यक्तीविषयी चांगलं ऐकलेलं असतं, त्या व्यक्तीचं काम पाहिलेलं असतं, त्यामुळे ती व्यक्ती आपल्या लक्षात राहते पटकन. पण ज्या व्यक्ती आपण सहजरित्या पाहिलेल्या असतात, येता जाता पाहिलेल्या असतात आणि त्यांच्याकडे आपलं लक्षही नसतं आणि आपण कधी लक्ष देण्याचा प्रयत्नही करत नसतो, अशा व्यक्ती आपल्या लक्षात मुळीच राहत नाहीत. पण ज्या व्यक्ती खूप मोठ्या आहेत, खूप चांगलं काम करणाऱ्या आहेत, अशा व्यक्तींना आपण नेहमी लक्षात ठेवत असतो. आयुष्यामध्ये आपल्या बऱ्याच लोकं येतात आणि जातात.
काय फरक पडत नाही आपल्या आयुष्यामध्ये कोणी आलं आणि कोणी नाही आलं तरी, पण आपलं आयुष्य हे इतरांसारखं चांगलं आणि सुंदर असावं. प्रत्येकाला आपलं आयुष्य हे समृद्ध बनवायचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये आपली नाती, आपली माणसं, आपले लोकं असायला हवीत. त्यांना आपलं आपण जपावं, त्यांनीही आपल्याला जपावं. एकमेकाची मतं, एकमेकांविषयीचा आदर, एकमेकांचा विषयीचा विश्वास हा वाढायला हवा, कमी व्हायला नको. आपली माणसं ही आपली असतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीमध्ये कितीही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला त्रासदायक असतात, पण त्या लक्षात न ठेवता आपली नाती जपणं हे आपलं काम आहे. आपण एखाद्याला कितीही सांगितलं की बाळा असं करू नको, बाळा तसं करू नका, बाळ करायचं थांबतं का? मुळीच नाही. ते करत असतं, कारण त्याला त्या त्या गोष्टीचा अनुभव नसतो की या नंतर काय होणार आहे. पण आपल्याला माहीत असतं की नाही की बाबा ह्या केल्याने काय होऊ शकतं. त्यामुळे आपण तिकडे सांगायच्या पद्धतीने सांगायचं की हे बघ, हे असं होणार आहे, तू ते करू नको. नाही झालं किंवा झालं तर त्याला जबाबदार हा तूच असशील. प्रत्येकाचं काम असतं. मोठं माणूस जेव्हा सांगेल ना की यापासून हा त्रास होईल, त्यापासून तो त्रास होईल, ह्या गोष्टी नाही करायच्या आयुष्यामध्ये, तर लहानांनी त्या नक्कीच ऐकायला हव्या. कारण कोणतीही गोष्ट ही मोठी लोकं जेव्हा सांगतात ना, तेव्हा ते त्यांची अनुभव असतो त्यांचा, तो अनुभवलेले ते दिवस असतात, त्यामुळे ते सांगत असतात. त्यांनी ते पाहिलेलं असतं, अनुभवलेलं असतं, त्यामुळे ते सांगत असतात आणि ते आपण ऐकायलाच हवं. पण काय होतं, बरीच मुलं किंवा लहान व्यक्ती जे असतात घरामध्ये, मोठी व्यक्ती असतात आणि त्यांचं अजिबात ऐकत नाहीत. आता अजिबात न ऐकणं, आपण आपल्या मोठाल्यांचा आदर हा ठेवायलाच हवा. आपण आपल्या माणसांचा आदर हा ठेवलाच पाहिजे. त्यांना कधीही छोट्या छोट्या गोष्टीतून दुखवलं नाही पाहिजे, कारण त्यांनी खूप काही सहन केलेलं असतं आपल्यासाठी. आपण काहीच नाही, आपण फक्त ऐकत असतो आणि त्यांनी ते सहन केलेलं असतं. पहा, ते इतकं सारं सहन करून, ते इतकं सारं सहन करून, अनुभवून, तो अनुभव घेऊन समोर आपल्या माणसाला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून सांगत असतात आणि आपण मुळी ऐकतच नाही त्यांचं. का ऐकत नाही? कारण आपल्याला काही माहीत नसतं. या आपल्याबरोबर आत्तापर्यंत जे काही झालं आहे ते चांगलं झालं आहे, पण यापुढे चांगलं होईलच असं नाही. त्यासाठी आपणच जबाबदार आहोत. आपल्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्याला त्रास होतो, ज्या गोष्टी आपल्याला त्रासदायक आहेत, त्या गोष्टी एखादं जर आपल्याला सांगत असेल तर ते ऐकणं आपलं काम आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या माणसाला हळव्या बनवत असतात, रडव्या बनवत असतात, आपल्या मनाला त्या लागत असतात आणि आपण न कळत त्या व्यक्तींचं मन दुखावत असतो. आणि जेव्हा आपण मोठ्याल्या व्यक्तींचं ऐकत नाही ना, त्यावेळेस आपण खरं तर वेगळ्याच विश्वामध्ये असतो. अशा काही गोष्टी आपल्या बाबतीत घडणारच नाही, ती वेळ येऊनच देणार नाही असं आपल्याला वाटत असतं आणि आपण त्या अनुभवत असतो. पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होत असतो आणि आपल्याला ते कळत देखील नसतं, ते आपल्याला समजत देखील नसतं, पण आपण तसं करत नाही. केव्हा करत नाही? जेव्हा आपण मोठ्या माणसांचं ऐकत असतो. आपण इतकं मोठे झालेलं नसतो की आपल्याला खूप साऱ्या लोकांचा अनुभव आहे, आपल्या आपल्या आयुष्याचा अनुभव आहे. नाही, आपल्याला आपण आत्तापर्यंत जे काही आयुष्य जगलं आहे ते खूप आनंदी, छान, सुंदर गेलेलं असतं. आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी नसते, कोणत्याही गोष्टीचा अनुभव नसतो. त्यामुळे जग सुंदर आहे, छान आहे, काहीही त्रास नाही आहे असं वाटत असतं. पण ज्यांनी अनुभवलं आहे मोठ्या लोकांनी, त्यांना माहीत असतं. ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपण मात्र ऐकत नाही. तर माझं म्हणणं इतकंच आहे की आपण यश मिळवण्यासाठी मोठ्या माणसांचं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं ऐकत जा, त्यांचं त्या गोष्टी काही सांगत असतील ते आपण स्वीकारायला हव्यात. बाबा पुढे जाऊन आपल्याला त्रास होणार नाही ना, याची काळजी घ्यायला हवी. सांगतात मोठी माणसं, त्यांचं ऐकणं आपलं कर्तव्य आहे. तर आपण उद्या पुन्हा याच वेळेला भेटू. तोपर्यंत नमस्कार.